परभणी शहरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारण्याच्या मागणीसाठी आता मराठा समाज देखील आक्रमक झाला असून त्यांनी आज शहरातील अतिथी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत प्रशासनाला आपली मागणी मांडली आहे. मागील अनेक वर्षापासून परभणी शहरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. त्यात आता मराठा समाज देखील आक्रमक होत आपली भूमिका मांडत आहे.
पत्रकार परिषद आम्ही संपन्न झाली. त्याचं निमित्त होतं की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा भव्य दिव्य पुतळा परभणी शहरात झाला पाहिजे आणि जी महानगरपालिकेने नियोजित जागा दिलेली आहे, जी त्यांच्या ठरावामध्ये जागेमध्ये लिहून दिलेली चतुर्सीमा किंवा जागा कोणती, त्याच जागेवर झाली पाहिजे आमची इच्छा आहे. पण उगाच वादग्रस्त जागेवर दुसऱ्या एखाद्या एखाद्या माणसाला इंटेन्शनली राजकीय दृष्ट्या त्रास द्यायचा आणि त्या त्या हॉटेलमधलीच जागा आहे असं काही लोक मुद्दाम राजकारण वाढवून त्यांना अहिल्याबाई होळकरचा पुतळा होऊ द्यायचा नाही, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचा पुतळा म्हणून इंटेन्शनली त्रास देत आहेत. तरी बी त्या माध्यमातून आम्ही आज आपल्या माध्यमातून आम्ही ह्या जागेचे कागदपत्र सर्व पत्रकार बांधवांना दिले, न्यायप्रविष्ट आहेत ते दिले, जिल्हा कोर्टात निकाल लागला आमच्यातर्फे, आम्ही त्याचे डॉक्युमेंट दिले, न्यायप्रविष्ट आहेत असं महानगरपालिकेनं आम्हाला सांगितलं डॉक्युमेंट्स थ्रू, ते कागदपत्र आज आम्ही सर्वांना दिले. आणि मला वाटतं अहिल्याबाई होळकरची जर आपल्याला पुतळा करायचाच आहे तर कोणती वादग्रस्त जागा नसली पाहिजे, जागा क्लिअर राहिली पाहिजे, कारण की जेणेकरून आपण भव्य दिव्य पुतळा करू शकू. पुतळा करायला खूप पैसे लागणार आहेत, त्यासाठी पैसे बजेट बी आणायचं असेल तर वादग्रस्त जागेवर तर पैसे येणार नाहीत. पैसे त्याच जागेवर येतात जी जागा पुतळ्यासाठी पूर्ण क्लिअर आहेत, ते डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, अशाच जागेवर पैसे येतात आणि आपण चांगला पुतळा उभी करू. पण वाद निर्माण करायचा उगाच, हे भाजपचे सुनील देशमुख, मग त्यांना कसा त्रास द्यायचा, कोणतरी जाऊन तिथं काडी करील. जर तुम्ही ठराव वाचला, ठरावामध्ये कुठे चतुर्सीमा नाहीये ना कोणाच्या सह्या आहेत तिच्यावर. फक्त 2000 आम्ही 2016ला कोर्टात गेलो, 2022ला आम्ही जिंकलो, मग 2019ला ठराव कसा घेता येईल? तो ठराव चूक आहे. हे आमचं तर म्हणणं आहे, त्या ठरावा ज्या ज्या अधिकारीचे नाव आहेत आणि ज्या ज्या नगरसेवकाचे नाव आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. कारण की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर इतक्या मोठ्या थोर राष्ट्रमाताच्या बद्दल आपण असे खोटे ठराव घ्यालो. आता आमचं तेवढंच म्हणणं आहे की याला वाद वाढू नका. मराठा धनगर समाज असा वाद वाढला नाही पाहिजे. आम्ही सगळे एकच आहेत धनगर बांधव. आम्ही त्यांच्या ताटलीत होतो, ते आमच्या ताटलीत होतो, येणं जाणं आहे घरात. मग हा कोणतरी थिलंगी टाकील, वाद वाढवील, असं काही होऊ द्यायचं नाही आम्हाला परभणी. आणि आता आम्ही आज ह्या माध्यमातून सांगतो, मोठा मोठा पुतळा परभणीत झालाच पाहिजे, ना तर आमच्या तर माझ्यातर्फे, मराठा समाजातर्फे मोठं आंदोलन छेडण्यात येईल.
परभणी जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा होणार आहे, ती जागा आतापर्यंत महानगरपालिकेने निश्चित केलेली नाहीये. जागा किती आहे, काय आहे ते सुद्धा सांगितलेलं नाहीये. पण जाणीवपूर्वकरित्या काही समाजकंटक लोक एका मराठा बांधवाच्या जागेवर कब्जा करण्याच्या उद्देशानं जर अशा पद्धतीनं आम्ही येऊ, तिथं तोडून टाकू, आम्ही तिथंच पुतळा बांधू, जर अशी जर भीती घालून धमक्या देण्याचे जर प्रकार करत असतील तर त्यांना आमचा स्पष्ट इशारा आहे, तुम्ही 2 दिवस नाही, 2 घंटे लावा, नाही तर 10 दिवस लावा, कधी बी सांगा, कुठं बी राहा, आमचे सर्व मराठा बांधव असतील, आमचे सगळे बांधव असतील इथं तयार आहेत. तुम्ही कधी या अतिक्रमण काढायला आम्ही सर्वजण तयार आहेत. तुम्ही 1000 आले तर आम्ही 500, आम्ही 2000 येणार आहेत. पण विनाकारण समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं काम करू नका. ज्या ठिकाणी शासन कायद्यानं चला. जर तुम्हाला आमची जागा जर पाहिजे असेल तर तुम्ही प्रशासनाच्या मार्फत तुम्ही लिगली पद्धतीने आमच्याकडे या. आम्ही त्या प्रशासनाला सहकार्य करायला आहोत. आमची बी इच्छा आहे अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा परभणी जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य आणि मोठा व्हावा, जिथं आपल्या लहान लहान मुलांना त्यांचा इतिहास, प्रेरक इतिहास समजायला पाहिजे, अशा ठिकाणी व्हावा. परंतु जाणीवपूर्वकरित्या अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा परभणी जिल्ह्यात होऊच नये म्हणून हेच लोक जाणीवपूर्वकरित्या प्रयत्न करत आहेत. जर अशा वादग्रस्त जागी जर आपण मागितली तर अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा परभणी जिल्ह्यात होणार नाही हे त्यांना माहित आहे. म्हणूनच ते जाणीवपूर्वकरित्या दोन समाजात तेढ लावण्यासाठी अशा पद्धतीच्या जागेची मागणी करत आहेत. आम्ही अतिक्रमण काढण्याची भाषा करत आहेत, परंतु आमचा त्यांना एक इशारा आणि एक मैत्रीपूर्ण त्यांना संदेश आहे की तुम्ही विनाकारण अशा पद्धतीचं स्टंट करून इथं परभणी जिल्ह्यामध्ये काही होणार नाही. जर तुम्हाला शासनानं, कायद्यानं, न्यायानं जर तुम्हाला करायचं असेल त्या गोष्टी तुम्ही करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. पण तुम्ही जर दादागिरीची आणि गुंडगिरीची भाषा करत असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला त्याला उत्तर द्यायला इथं तयार आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.